कुपवाडमधील मतदार बदल घडवण्याच्या विचारात आहेत. तरुण उमेदवारांच्या धडाक्याने प्रस्थापित हबकले आहेत. पाहूयात सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. महापालिका आपली जहागिरी आहे असे समजून अनेक प्रस्थापितांनी आपल्या घरातील उमेदवारांच्या घोषणा सोशल मीडियावर केल्यात. तरुण इच्छुकांनी आपल्या कामाच्या जोरावर निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलाय. सामाजिक वास्तवतेचे भान ठेवून राजकारणात उतरण्याचा इरादा पक्का करत हे इच्छुक प्रस्थापितांना कोणत्याही परिस्थितीत धूळ चारायचीच असा निर्धार केलाय. घराणेशाही जरूर चालवा, पण त्याचे सामाजिक क्षेत्रात योगदान किती आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. अनेक वर्षे नगरसेवक पद भोगून पुन्हा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय अनेक ज्येष्ठांनी घेतलाय. पण सध्याची परिस्थिती पाहता बदलाचे वारे वाहत असल्याचे दिसून येत आहे. मूलभूत सुविधा देण्यापलीकडे काहीच झाले नाही, तेही टक्केवारीने. आता बदल घडवून नव्यांना संधी देण्याची गरज आहे. महापालिकेच्या प्रश्नाव्यतिरिक्त सामाजिक काम करून कोरोनासारख्या संकटात जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या आणि सातत्याने वैद्यकीय शिक्षण आणि क्रीडा क्षेत्राला भरीव मदत करणाऱ्या सामाजिक बांधिलकीचे भान असणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांचा उमेदवारी देताना सर्वच पक्षांच्या नेत्यांनी गांभीर्याने विचार करायला हवा. प्रत्येक निवडणुकीत पैसा कामाला येत नाही हे गत निवडणुकीत कुपवाडमध्ये दिसून आलंय. फार मोठे काम केल्याचा आव आणून पुन्हा कोणाची तरी जिरवण्यासाठी आणि गतवेळच्या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी अचानक काही जणांना जाग आली आहे. कधीतरी बदल घडतो हा तर निसर्गाचा नियम आहे. त्याच त्या चेहऱ्यांना लोक कंटाळले आहेत. विकास टक्केवारीत खोलवर रुतून बसलाय. या कामाचे भांडवल करून पुन्हा काही जण मतांसाठी येतील. शहराच्या विकासापेक्षा त्यांना स्वतःचे हित जोपायचे आहे. यंदा बदल घडवून आणला पाहिजे. ही निवडणूक कशी अशी आहे की प्रस्थापित जर निवडून आले तर ते पुन्हा तुमच्या बोकांड्यावर बसणार आहेत. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.
मी कुपवाडात म्हणजे भीमगोंडा, माझं नाव सांगतो मी, भीमगोंडा पेरगोंडा पाटील, 2 नंबर क्रमांकमध्ये मी राहतोय. कुपवाडाचा विकास कुठलाही आत्तापर्यंत झाला नाही. 15 वर्षात 20 वर्षात काही झालं नाही. गटारी, रस्ते, संडास, अमुक तमुक काही सुद्धा नाही इथं. आणि परवा आता आणि जुने चेहरे सगळे बगलेला काढून नवीन चेहरे आता नवीन पुढे आणून त्यांच्याकडे कामं करून घेऊन कुपवाडचा विकास हा घडवायचा आमचा हेतू आहे.
मी गोरख वनकडे, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष. सध्या महापालिकेचा आणि नगरपंचायतीचं निवडणुकीचं वातावरण बऱ्यापैकी तापलेलं आहे. पण सध्याला जे निवडणुका चालू आहेत, मी साधारणतः सांगली महापालिकेच्या बाबतीतच बोलेन, कारण गेले 20 वर्ष होऊन गेले महापालिका स्थापन होऊन, प्रत्येकाचे 3-3 4-4 टर्म होऊन गेले आणि पुन्हा त्यांना स्वतः त्यांच्या घरातच उमेदवार यावे आहे. नवीन चेहऱ्याला संधी देण्याचे त्यांचं काही मत नाहीये. कार्यकर्त्यांना फक्त कार्यकर्ता म्हणून ठेवण्याची त्यांची इच्छा आहे. तर मला असं म्हणायचं आहे की जर जनतेनं त्यांनाच वारंवार निवडून देऊन जर नगरसेवक करायचं ठरवलं असेल किंवा त्या घरामध्ये 2-2 3-3 उमेदवार देऊन द्यायचं ठरवलं असेल तर पहिल्यांदाच कुपवाडमध्ये आणि सांगली मिरज महापालिकेच्या हद्दीमध्ये झालेला विकास पाहायला लागेल. उदाहरणच घ्यायचं झालं तर कुपवाड आमचं अजूनही ग्रामपंचायत लेवललाच आहे, महापालिका होऊन काही उपयोग झालेला नाहीये.
गेले दोन दोन तीन तीन टर्म झाल्यानंतर फक्त नगरसेवकांचाच विकास झालेला आहे. जे नगरसेवक पूर्वीची त्यांची जी परिस्थिती आहे आणि आताची जी परिस्थिती आहे पाहता की जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आणि माझं एवढंच मत आहे की साधारणतः नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी, की त्यांच्याकडून सुद्धा अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. की आता फक्त जे विकास कामे झालेले आहेत, पूर्वी धुळीचं साम्राज्य असो, गटार असो, हे असो, जसेच्या तसे गाव पातळीवर आहे तसाच विकास आहे. साधारण आपल्या कुपवाड महापालिकेच्या हद्दीत जर पाहिलं तर अजून साधी मुतारी नाहीये. कुठून चौकात जरी माणूस असेल तर त्याला घरी जाऊन बाथरूम मध्ये लघवी करून पुन्हा चौकात येऊन उभा राहावं, की एवढी कंडिशन खराब आहे. महिलांना लाजून फिरावं लागतं लघवीला बसायला किंवा हे करायचं, म्हणजे भरपूर सुविधा अजून झालेल्या नाहीयेत. मग असं एक वाटतं की जर नवीन चेहऱ्यांना जर संधी दिली तर त्यांच्याकडून काही विकासाची अपेक्षा ठेवायला हरकत नाहीये. प्रत्येक वेळी जर प्रत्येकाला संधी देऊन जर आपण पाहिलं तर हक्कानं बोलू शकतो. जर घराणेशाही चालवायची असेल तर काय महापालिका निवडणुका किंवा असं काही घेण्याची काही गरज नाहीये. जे आहे ते सध्याला त्या पातळीवर ठेवलं तर काय हरकत नाहीये.